तर आज आपण बघूया वेगवेगळे प्रोसिजर्स जे मार्वल स्किन हेअर लेझर क्लिनिकमध्ये होतात त्याबद्दल एक शॉर्टमध्ये बघूया तर हे आहे केमिकल पिलिंग तर हे वेगवेगळे पिलिंगचे बॉटल आहेत याच्यामध्ये आपण पेशंटला जर पिंपल्स किंवा वेगवेगळे डाग झालेले आहेत चेहऱ्यावर चेहरा काळवंडलेला आहे किंवा वांग आहे तर या सगळे सग्ड़े, या सगळ्यांच्या ट्रीटमेंटसाठी पेशंटला क्लिनिकमध्ये हे औषध लावले जातात चेहऱ्यावर आणि त्यानंतर काही मिनटांनी ते वॉश करतो पाण्याने त्याच्यानंतर त्याचं इफेक्ट सुरू होतो म्हणजे वर डेड स्किन निघून जाते वरचं मृत्वचेचं थर निघून जातं आणि न्यू स्किन बनायला तयार होते त्या प्रोसिजरला केमिकल पिलिंग असं नाव आहे मग नेक्स्ट आहे हे इयर पिअर्सिंग गन आहे इयर पियर्सिंग गन म्हणजे पेनलेस प्रोसिजर आहे ज्याच्याने आपण नोज पियर्सिंग किंवा इयर पिअर्सिंग करू शकतो तर याच्यामध्ये हे, हे असे वेगवेगळे स्टड्स असतात जे की याच्यामध्ये आपण बसवू शकतो इन बिल्ट, हे याच्यामध्ये जे स्टड्स असतील ते याच्यामध्ये बसवून आपण पेशंटचं इयर पिअर्सिंग करतो पेशंटला दुखत नाही किंवा इन्फेक्शनचा खतरा राहत नाही कारण ते टच न करता स्टराईलरित्या ते इयर पियर्सिंग होतं लहान बाळाचंसुद्धा करू शकतो तसंच हे जे आहे हे वूड्स लॅम्प आहे वेगवेगळे केसांचे आजार किंवा त्वचेचे आजार यांचं एक्झामिनेशन व निदान लागण्यासाठी उपयोग हो होतो त्याच्यानंतर ही जी ला मशीन आहे याला रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीन असं नाव आहे या रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीननी आपल्या समजा सामखीळ आहे मस आहे मानेवर किंवा मग एखादी गाठ झा गाठ झालेली आहे स्किनवर या सगळे हे सगळे रिमूव करायला ही प्रोसिजर यूज होते आधी पेशंटला त्या जागेवर सून केलं जातं समजा हाताचं करायचं आहे तर एक तर क्रीम लावून किंवा मग लोकल एनथिशिया देऊन ती जागा सून केल्या जाते आणि मग या या मशीननी या अशा पॉईंटनी ते न दुखता जास्त ब्लिडिंग न होता आणि त्याचा व्रण पण राहत नाही अशा रीतीने छोट्या गाठी मध आमखेड हे रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीनने काढता येतात त्याच्यानंतर हे जे मशीन आहे ही आहे एफ आर एफ म्हणजेच फ्रॅक्शनल रेडिओ फ्रिक्वेन्सी या मशीनला दोन प्रोब आहेत एक आहे इथे आईजसाठी आणि एक आहे फेससाठी तर याच्याने आपली स्किनचा सा टेक्स्चर चांगला करता येतो पिंपल्सचे स्कार वन वन असतील किंवा मग ॲक्सिडेंटचे स्कार असतील ते स्कारचे मार्कसुद्धा कमी करता येतात पिगमेंटेशन कमी करता येते म्हणजेच स्किन नवीन स्किन बनायला मदत होते कोलॅजन रिमॉडलिंग होते तर याला पण आधी आपण लोकांना शिष्य लावून त्याच्यानंतर मग हे लेझरचे काही सिटिंग्स असतात काही काही ठराविक वेळांनी म्हणजे तीन आठव्याने किंवा एक महिन्यानी परत परत सिटिंग्स करून याच्यानी ॲकने ॲकने स्कार्स किंवा दुसरे स्कार्सचे ट्रीटमेंट होते तसंच स्किन रिज्युनेशन होते आता नेक्स्ट बघूया जे आहे हे टू लेझर आहे हे सिओ टू लेझरसुद्धा आपल्या स्कार स्किन रिज्युनेशन किंवा कारवणलेली स्किन असेल टॅनिंग स्किन असेल तर आपल्याला ती स्किनचं रिज्युनेशन आणि सुपरफिशियल स्किन पिलिंगसाठी यूज होतो तसंच याच्या दुसऱ्या प्रोपचं यूज आपल्या स्किनवरच्या गाठी असल्या किंवा मग जे वॉट असतात व्हायरल वॉट्स कॉन असते कुरूप असतं हे सगळं काढण्यासाठीसुद्धा या सिओ टू लेझरचा उपयोग होतो नेक्स्ट आपण बघूया आहे, सा वापर करूं, हे आहे मायक्रोडम ॲब्रेजन मायक्रोडम ॲबरेजनमध्ये ॲल्युमिनियम ऑक्साइड क्रिस्टल्सचा वापर करून हे घ घासलं जातं आपल्या फेसवर आणि त्याचा वापर करून आपली स्किन रिज्युनेशन करता येते आणि फ्रेश स्किनचा लूक येतो आपली स्किन यंग झाल्यासारखी वाटते तर हे सुद्धा स्किन रिमॉडलिंगसाठी यूज होतो मायक्रोडम ॲबरेजन आता नेक्स्ट मशीन बघूया याला म्हणतात फोटोथेरपी मशीन फोटोथेरपी मशीनमध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे लाईट्स आहेत मध्ये तर पेशंट एखादा पेशंट ज्याला खूप जास्त इचिंग होत आहे आणि किंवा मग एखादी प्रेग्नंट आहे ज्यांना काही औषधोपचार नाही देऊ शकत आपण तरी पण स्किनवर खूप जास्त इचिंग आहे पूर्ण शरीरावर अशा लोकांना प्लस विटिलिगो म्हणजे पांढरे डाग कोड असलेल्या आणि सोरियासिस खूप जास्त शरीरावर सोऱ्यासित झाला आहे आणि मग स्टार्टिंगला आपण औषधोपचार तर चालू करतोच पण जर आटोक्यात येत नाही आहे अशा वेळेस या फोटोथेरपी मशीनचा खूप जास्त उपयोग होतो या या आ, हे बंद करून कपडे काढून पेशंटला मध्ये ठेवलं जातं आणि हे अल्ट्रावॉलेट ए आणि अल्ट्रावॉलेट बी अशा किरणांमुळे किरण किरण त्या जागेवर पडतात आणि मग त्याचं हिलिंग होतं तर अशी अशी ही फोटोथेरपी मशीन आहे oh हां या मशीनला एन डीएग लेझर म्हणतात या याचा उपयोग आपल्या चेहऱ्यावर वांग किंवा काही पिंपल्समुळे झालेले काळे डाग टॅनिंग काळवंडलेला चेहरा वजन वाढल्यामुळे जे काळे चेहरा मान काळ प काळी पडते त्याच्यासाठी आणि टॅटू रिमूव्हल आणि कोणतेही पिगमेंटेशन फ्रेकर्स तीळ हे सगळं काढायला या मशीनचा उपयोग होतो आपण ही डायोड लेझर आहे या लेझरचा उपयोग आपल्या त्वचेवरील अनावश्यक केस काढण्यासाठी जसं फिमेल्समध्ये मेल्ससारखे जर चेहऱ्यावर केस आले आहेत किंवा मग कुणाला बॉडीवर जास्त केस आहेत किंवा अंडर आर्म्सचे केस बिकिनी एरिया हेअर रिमूव्हल असं लेझर हेअर रिमूव्हलसाठी या लेझरचा वापर होतो तर हे आहे ऑपरेशन थिएटर ऑपरेशन थिएटरमध्ये वेगवेगळे ऑपरेशन जसं की हेअर ट्रान्सप्लांट करायचं आहे केश रोपण करायचे किंवा मग काही मोठ्या गाठी असतील पाठीवर लॅपोमा असेल किंवा इतर काही त्वचेवर गाठी आहेत ते काढायला ऑपरेशन थिएटरमध्ये त्याचा उपयोग होतो तिथे जाऊन करू हां तर इथे पेशंटला काही आजार असे आहेत ज्याच्यामध्ये पाणी भरून फोडं येतात शरीरावर किंवा मग त्यांना आय व्ही सलाईन लावायची गरज असते किंवा मग ग्लुटाथ्युन सारखे इंजेक्शन आहेत जे आजकाल नवीन निघाले आहेत स्किन व्हाईटनिंग थेरपी याच्यामध्ये पण आय व्ही सलाईन थ्रू ते इंजेक्शन दिल्या जातात तर अशासाठी हे पेशंटला आय व्ही लावायला हे वॉर्ड आहे